नमस्कार. कधीकधी एखादा साधा प्रशासकीय निर्णयसुद्धा ना एका शहराची, तिथल्या लोकांची आणि त्यांच्या भविष्याची एक मोठी गुंतागुंतीची गोष्ट सांगून जातो. आज आपण अशीच एक गोष्ट समजून घेणार आहोत. ही गोष्ट आहे वाडा बसस्थानकाची.
तर गोष्ट सुरू होते जानेवारी 2025मध्ये. कल्पना करा, वाड्यातील हजारो प्रवाशांसाठी एक नेहमीसारखी सकाळ. पण तो दिवस खरंच नेहमीसारखा नव्हता. तालुक्याच्या अगदी मध्यभागी असलेलं त्यांचं मुख्य बस स्थानक अचानक बंद. या एका निर्णयामुळे हजारो नोकरदार, विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांच्या रोजच्या जगण्यात एकच गोंधळ उडाला.
पण प्रश्न हा आहे की एवढा मोठा निर्णय इतक्या अचानकपणे का घेतला गेला? या साध्या प्रश्नाच्या उत्तरातच एक मोठं आणि किचकट चित्र दडलेलं आहे. चला तर मग या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी जाऊया.
सगळ्यात आधी हे पाहूया की या निर्णयाचा लगेच काय परिणाम झाला. 25 जानेवारी 2025, बसस्थानक उचललं आणि शहराबाहेर खंडेश्वरी नाक्याजवळच्या एका मोकळ्या ओसाड जागेवर नेलं आणि इथूनच लोकांच्या खऱ्या त्रासाला सुरुवात झाली.
आणि ही काही साधी गैरसोय नव्हती. लोकांना रोजच्या रोज 1.5 ते 2 किलोमीटर चालत जावं लागत होतं. विचार करा, खास करून ग्रामीण भागातून येणारे विद्यार्थी आणि कामावर जाणाऱ्या लोकांची तर अक्षरशः ससेहोलपट झाली. आणि सगळ्यात चिंतेची बाब म्हणजे ह्या नवीन जागेवर सुरक्षेचा मागमूसही नव्हता, ज्यामुळे महिला प्रवाशांमध्ये एक भीतीचं वातावरण पसरलं होतं.
आता साहजिकच प्रश्न पडतो की एवढा त्रासदायक निर्णय घेण्यामागे प्रशासनाने कारण तरी काय दिलं होतं आणि लोकांना प्रत्यक्षात काय अनुभवायला मिळत होतं? यात खरंच जमीन आसमानाचा फरक होता.
बरं, कागदोपत्री कारण असं दिलं गेलं की जुन्या बस स्थानकाचं काँक्रिटीकरण आणि दुरुस्ती करायची आहे. ऐकायला तर हे अगदी योग्य वाटतं, पण प्रवाशांचा अनुभव तो पूर्णपणे वेगळा होता. नवीन जागा म्हणजे जणू काही गैरसोयीचं माहेरघर बनलं होतं. प्यायला पाणी नाही, डोक्यावर साधं छत नाही आणि सगळीकडे फक्त धूळ आणि धूळ.
पण ही परिस्थिती फक्त गैरसोयीची नव्हती, ती धोकादायकही होती. विचार करा, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, स्वच्छतागृह नाही, रात्री सगळा अंधार आणि सुरक्षेचं नावनिशान नाही. बस कुठून सुटणार हे सांगायला साधा एक बोर्डही नव्हता. आणि सगळ्यात भयंकर म्हणजे आजूबाजूला झाडंझुडपं असल्यामुळे साप आणि इतर जनावरांचाही धोका होता.
या निर्णयाचा लोकांवर, विशेषतः पुढच्या पिढीवर किती खोल परिणाम झाला हे या एका प्रतिक्रियेतून कळतं. जेव्हा एक विद्यार्थी रोजच्या 3-4 किलोमीटरच्या त्रासाला कंटाळून म्हणतो की आता शाळाच नको, तेव्हा हा फक्त एक प्रशासकीय निर्णय राहत नाही, तो एका पिढीच्या भविष्याचा प्रश्न बनतो.
पण थांबा, या गोष्टीत एक मोठा ट्विस्ट आहे. हे स्थलांतर फक्त नियोजन शून्य नव्हतं, तर ते बेकायदेशीर असल्याचाही आरोप झाला.
आता बेकायदेशीर म्हणजे काय हे प्रशासकीय भाषेत समजून घेऊ. प्रवासी संघटनांनी जो आरोप केला त्यानुसार ही सगळी कारवाई ST महामंडळाच्या मुंबईतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कोणताही लेखी आदेश किंवा परवानगी न घेता परस्पर स्थानिक पातळीवरच करण्यात आली होती.
प्रवासी नेते प्रल्हाद शिंदे यांनी जेव्हा हा थेट आरोप केला, तेव्हा या प्रकरणाला एक खूप गंभीर वळण लागलं. लोकांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झाला, जर वरून आदेशच नव्हते तर मग स्थानिक प्रशासनाने एवढा मोठा निर्णय कोणाच्या सांगण्यावरून घेतला?
या कथानकात आणखी एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे बघा, एकीकडे स्थानिक पातळीवर हे वादग्रस्त स्थलांतर सुरू होतं आणि त्याचवेळी पडद्यामागे एक मोठी अधिकृत राज्यस्तरीय योजना आकार घेत होती.
ही टाइमलाईन जरा लक्ष देऊन बघा, म्हणजे सगळा प्रकार लक्षात येईल. ऑक्टोबर 2024 MSRTC घोषणा करतं की वाडासह 19 स्थानकांचा PPP मॉडेलमध्ये विकास होणार. मग येतो जानेवारी 2025 आणि हे तात्पुरतं स्थलांतर होतं. 2च महिन्यात म्हणजे मार्चमध्ये लोकांच्या दबावामुळे ते रद्द होतं. आणि मग बघा, मे महिन्यात त्याच वाड्या स्थानकाच्या PPP पुनर्विकासासाठी अधिकृत टेंडर निघतं. या सगळ्या घटनाक्रमात काहीतरी संबंध दिसतोय का?
आणि इथेच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. जर एक मोठी ऑफिशियल योजना येणारच होती, तर मग दुरुस्तीच्या नावाखाली इतक्या घाईघाईने आणि लोकांना त्रास होईल अशा ठिकाणी स्थानक हलवण्यामागे काही वेगळेच हेतू होते का?
स्थानिक मीडियामध्ये आणि लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की ह्या स्थलांतरामागे काहीतरी वेगळंच शिजतंय. काहींना वाटलं की नवीन जागेजवळच्या खाजगी बिल्डरांना फायदा पोचवायचा आहे, तर काहींना संशय होता की जुन्या मोक्याच्या जागेवर कुणाचा तरी डोळा आहे. थोडक्यात, कुणीतरी आपली पोळी भाजून घेण्यासाठी हा सगळा खटाटोप करतोय असा संशय बळावला होता.
पण या सगळ्या गोंधळात या कथेचा शेवट मात्र लोकांनी लिहिला. जेव्हा लोकांचा त्रास सहनशक्तीच्या पलीकडे गेला, तेव्हा त्यांनी आवाज उठवला आणि त्याचा परिणामही दिसून आला.
हे बघा, हे किती पद्धतशीरपणे घडलं. सगळ्यात आधी माध्यमांनी लोकांचा त्रास आणि त्यांची गैरसोय सगळ्यांसमोर आणली. मग प्रवासी संघटना एकत्र आल्या, त्यांनी जोरदार आवाज उठवला. हा दबाव इतका वाढला की तहसीलदारांना बैठक बोलवावीच लागली आणि अखेरीस प्रशासनाला एक पाऊल मागे घेत आपला निर्णय बदलावा लागला.
आणि शेवटी मार्च 2025मध्ये सामान्य माणसाचा, प्रवाशांचा मोठा विजय झाला. बस स्थानक पुन्हा आपल्या मूळ सोयीच्या जागेवर परत आलं.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. तात्पुरत्या स्थलांतराची लढाई जरी नागरिक जिंकले असले तरी वाडा बसस्थानकाच्या पुनर्विकासाची ती मोठी अधिकृत PPP योजना अजूनही बाकी आहे. त्यामुळे वाडा बसस्थानकाचं भविष्य काय हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. आणि हीच गोष्ट आपल्याला एका मूळ प्रश्नाकडे घेऊन येते. वाड्याची ही कथा फक्त एका बस स्थानकाची नाहीये, ही गोष्ट आहे विकासाच्या मॉडेलबद्दल. विकास तर सगळ्यांनाच हवाय, पण तो कोणासाठी, कोणाच्या सोयीसाठी आणि कोणाच्या गैरसोयीच्या बदल्यात, या प्रश्नाचं उत्तरच भविष्यातल्या अशा अनेक प्रकल्पांची दिशा ठरवणार आहे.